नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला दर काय मिळत आहे पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वाशिम. हळदीला आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे वसमतला आठशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे दोन रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार एकशे पाच रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची. हळदीला कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे पाचशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.